हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला इव्हिनिंगचं डेली रुटीन दाखवणार आहे. तर तुम्ही माझं इव्हिनिंगचं डेली रू रुटीन पाहू शकता. आणि संध्याकाळी साडेसात साडेसातच्या दरम्यानमध्ये कोणत्या गोष्टी नाही केल्या पाहिजे ते पण मी आज तुम्हाला सांगणार आहे. आणि संध्याकाळी साडेसात साडेसातच्या दरम्यानमध्ये कोणत्या गोष्टी या दिल्या न नको जायला पाहिजे ते पण मी सांगणार आहे. तर तुम्ही पहा. आता संध्याकाळी मी सगळ्यात आधी म्हणजे आपण बाहेर जे कपडे टाकलेले राहतात सुकवण्यासाठी तर ते काढून घ्यायला पाहिजे. कारण संध्याकाळी जर आपण साडेसात साडेसातच्या दरम्यान किंवा साडेसहा नंतर जर आपले कपडे बाहेर राहिले तर जी निगेटिव्ह ऊर्जा राहते बाहेरची तर ती आपल्या कपड्यांमध्ये येते आणि आपण तेच कपडे नंतर उशिरा आपल्या घरात आणतो, म्हणजे मग तीच ऊर्जा आपण आपल्या घरात आणतो आणि मग त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी ही येत असते. म्हणून कधीही सगळ्यात आधी आपण आपले कपडे काढून आणि घड्या करून व्यवस्थित घरात ठेवले गेले पाहिजे. आणि सहा वाजेच्या आधी कधीही आपण घराला झाडू हा मारला गेला पाहिजे. कारण सहा वाजेनंतर ही आपल्या घरात देवी लक्ष्मी, सरस्वती आणि दुर्गा या तीन देवींचं आपल्या घरी आगमन असतं. आणि त्यांना जर आपल्या घरात जर किंवा आपल्या अंगणात स्वच्छता दिसली नाही तर ते आपल्या अंगणापासूनच परत जातात. म्हणून कधी साडेसात साडेसातच्या दरम्यानमध्ये आपलं घर आणि आपलं अंगण हे एवढं स्वच्छ पाहिजे की देवी लक्ष्मी आणि सरस्वती या तिघी देवींनी आप अंगण वगैरे पाहूनच त्यांचं मन एकदम प्रसन्न झालं पाहिजे. तर मग म्हणून कधी संध्याकाळी आपण लवकर सहा वाजेच्या आधी अंगण आणि घर हे दोघी वस्तू झाडून घ्यायच्या. तर पाहू शकता तुम्ही माझं अंगण पण झाडलं गेलं, घर पण झाडलं आणि कपडे तर मी आधीच काढले. तर आता मी अंगण वगैरे झाडून आली, म्हटलं चला आता आपण चहा वगैरे ठेवूया. मग आधी बाहेरचे कामं आटोपले म्हणजे चहाला लेट पण झालं तरी चालतं, पण बाहेरच्या कामांना लेट नको म्हणून त्या आधी सहाच्या आधीच मी करून घेतलेले आहे. आणि आता घरात आल्यानंतर मी चहा वगैरे ठेवून घेते. तसं तर आमची चहा रोज ही चारलाच होऊन जाते, पण आज जरा लेटच झाला, कारण आज आमचे पप्पा घरी होते. मग आमचे पप्पा भाजीपाला विकतात, मग ते जर चारला गेले तर मग आमची चहा तेव्हाच होऊन जाते. पण आज ते घरी असल्यामुळे मग चहा आम्ही हा लेट घेतला. तर बघा आता मी चहा ठेवते. आता माझी चहा झाली की मग चहा झाल्यानंतर आपण जे एका साईडला चहा ठेवून दिली तोपर्यंत जे आपण सकाळी भांडे घासलेले राहतात मग ते आपले लावायचे अस बाकी असतात. मग तोपर्यंत मी चहा पण ठेवलेली होती, तोपर्यंत माझे भांडे पण लावले. आणि आता जोपर्यंत मी भांडे लावते तोपर्यंत माझी चहा पण ही झालेली होती. मग चहा झाल्यानंतर म्हटलं चला स्वयंपाक करायला वेळ, तोपर्यंत लसूण वगैरे निवडून घेतले. आपा आता तुम्ही पाहू शकता मी संध्याकाळी देवपूजा करते. तर देवपूजा करत असताना कधीही साडेसात साडेसातच्या दरम्यान ही देवपूजा झालीच पाहिजे, कारण तेव्हा आपल्या घरी देवींचा वास असतो. म्हणून आपण कधीही साडेसात साडेसातच्या दरम्यानमध्ये ही देवपूजा करून टाकायची. आणि देवपूजा करत असताना कधीही दरवाजाजवळ तुळशीला हे दोन दिवे आपण नेहमी आणि डेली लावायचे असतात. आणि आपल्या पतीच्या चांगल्या सुखासाठी, त्यांच्या जॉब चांगल्या म्हणजे त्यांनी चांगलं पुढे जाऊन तरक्की केली पाहिजे, त्याच्यासाठी आपण रोज रात्री दो एका पंतीमध्ये दोन कापूर हे जाळायचे आणि कापूर जाळून देवासमोर ओवाळून घ्यायचे. आणि तेवढंच नाही तर ते देवासमोर ओवाळल्या गेल्यावर आपण बाहेर जे आपलं पुढचं दरवाजा राहतं तिथं दरवाजाची जी चौपाटी राहते तिथं पण आपण ओवाळून घ्यायचं, कारण त्याच्यामुळे आपल्याला घरात जी नेगेटिव्हिटी असते ती बाहेरच्या बाहेर जात असते आणि आपले घरात हे चांगले विचार, पॉझिटिव्ह विचार येत असतात. आणि जोपर्यंत ते विझत नाही तोपर्यंत ते कापूरचं बाहेरच राहू द्यायचं. त्याच्यानंतर आता पहा स्वयंपाकाची वेळ ही झालेलीच आहे. आता मी कणिक वगैरे भिजून घेतली. आता एका साईडला पोळ्या करून घेते आणि मग पोळ्या टाकल्यानंतर मला करायचं होतं आज बेसन. तर आम्ही पोळ्या पण टाकल्या गेल्या माझ्या, म्हटलं आता पटक्यात बेसन करून घेऊ. मग पोळ्या झाल्यानंतर आता मी एका साईडला लगेच बेसन करून घेतलं. मग बेसन करण्यासाठी आधी मी एका कढईमध्ये गरम पाणी ठेवून दिलं आणि एका साईडला कांदे मिरच्या तर माझं रेडीच आहे. तर गरम पाणी होतं तोपर्यंत मी लसूण, जिरं आणि कढीपत्ता हे मिक्स कलसून घेतलं तेलमध्ये आणि त्याच्यानंतर मिरची टाकली आणि कांदे टाकले. हे हे चांगलं परतवलं कढईमध्ये. तर मग त्याच्यानंतर हे परतवल्यानंतर मग मी आता गरम पाणी टाकलं. गरम पाणी टाकल्यानंतर मग त्याच्यामध्ये हळद, नमक असं टाकून घ्यायचं. आणि कोणी कोणी मिक्स करून बेसन करतं, पण मी घेरून बेसन करत असते. तर आता पाहू शकता तुम्ही मी बेसन कसं करते तो. आता मी मीठ, नमक टाकलं, हळद टाकली. आता मी जे बेसन पीठ आहे तर त्याला असं चमच्याने गोठून घेते, म्हणजे घेरल्याप्रमाणेच होतं ते. मग ते गोठल्यावर पूर्ण मिक्स करून घेते त्याला, म्हणजे त्याच्यामध्ये गठुई पडायला नको म्हणून त्याला थोडं थोडं पीठ टाकावं लागतं. तर आता तुम्ही पाहू शकता मी बेसन कसं करते. तर अशा प्रकारे करून घ्यायचं सगळं मिक्स आणि मग त्याच्यानंतर गरम पाणी टाकायचं त्याच्यामध्ये थोडंसं, कारण ते कोरडं होऊन गेलेलं असतं ना. मग नंतर त्याला त्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आणि थंड पाणी, गार पाणी बिलकुल टाकायचं नाही, कधीही गरम पाणीच टाकायचं. हे पहा अशा प्रकारे रेडी झालं आहे ते. आता त्याच्यामध्ये कोथिंबीर चिरून आणि धुवून टाकून घेतली आहे. अशा प्रकारे मस्त बेसन झालेलं आहे. आता सगळेजण आम्ही जेवायला बसलेलो आहे सोबतच. मग जेवण झाल्यानंतर आता किचन साफ करून घ्यायचा. मी मागच्या व्हिडिओमध्ये पण बोलली की तुम्हाला वाटत असेल की मी आज बाहेर गेली होती म्हणून माझं किचन साफ आहे असं, पण तसं काहीच नाही आहे. किचन हा रोज आणि रात्री स्वच्छ ठेवला पाहिजे, म्हणजे सकाळी उठल्यावर आपण किचनजवळ आल्यावर आपल्याला पण प्रसन्नता वाटली पाहिजे की नाही माझं किचन किती स्वच्छ आहे. किचन स्वच्छ राहिलं आपल्याला प्रसन्नता वाटते आणि आपल्याला जर प्रसन्नता वाटली तर मग देवींना पण प्रसन्नच वाटतं आपल्या घरामध्ये. तेवढंच नाही तर किचन स्वच्छ झाल्यानंतर आपण आपला जो किचन रूम असतो त्याला निदान पाच मिनटं लागता ओल्या फडक्याने तेवढी जागेवर आपण स्वयंपाक केलेला राहतो तिथं पण स्वयंपाक म्हणजे अन्न हे खाली पडलेलं राहतं, तर अन्न मात अन्नपूर्णा मातेचा अपमान होऊ नये म्हणून पाच मिनटासाठी आपण तिथं एक कापड मारून घ्यायचा. आता पहा मी भांडे घासले, भांडे घासल्यानंतर मागे पण स्वच्छ धुवून टाकलं. त्याच्यानंतर माझे भांडे वगैरे झाले, किचन पण झालेलं आहे. आणि तोपर्यंत आईंनी झाडू मारून घेतला जोपर्यंत मी भांडी घासली तर. मग भांडी घासल्या.